नमस्कार, Maharashtrian मीलमध्ये स्वागत आहे तुमचं. आता पित्रपाठ चालू झाला होतोय, त्यासाठी मी ही थापील वड्याची रेसिपी तुमच्याकरता घेऊन आली आहे. पहा किती सोप्या पद्धतीने आणि किती सुंदर झालेत. मी दाखवते तुम्हाला. बघा, मी आता कट करते. किती सुंदर झाल्यात थापील वड्या. आवश्यक ट्राय करा. नैवेद्याला ह्याचा मान असतो आमच्याकडं. अवश्य ट्राय करा तुम्ही. हे बघा बघा, वड्यांची रेसिपी. त्यासाठी आपल्याला लागणारे हे 250 ग्रॅम आपलं डाळीचं पीठ, बेसन पीठ आहे, 250 ग्रॅम घेतले. एवढ्या मिरच्या घेणार आहे मी त्यासाठी. ह्या एवढ्या मिरच्या लागणार आहेत मला 4-5. तिखट तुमच्या चवीनुसार करा. जिरं लागणार आहे मला 1 चमचा, 1 चमचा ओवा लागणार आहे, लसूण एवढी पूर्ण एक कांदा सोलून घेतला मी, आणि हळद लागणार आहे थोडीशी, आणि मोहरीची फोडणीसाठी मोहरी जिरं फोडणीसाठी लागणार आहे आपल्याला, आणि थोडीशी कोथिंबीर पण लागते. कोथिंबीर मी साफ करून धुवून घेतली, थोडीशी कोथिंबीर पण लागणार आहे आपल्याला. आणि नंतर वरनं टाकण्यासाठी खोबरं, सुकं खोबरं खिसून टाकायचे आपल्याला. दाखवते मी तुम्हाला. जिरा, ओवा आणि थोडीशी कोथिंबीर घालून हे बारीक करून घेते. दाखवते तुम्हाला. जेवढं डाळीचं पीठ घेतलंय ना तेवढंच पाणी घालायचं त्यामध्ये, आणि आधी चांगलं हे करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं इथं खालीच, कारण वरती आपल्याला एवढं भरभर हलवता येत नाही. बेसन पिठाच्या लगेच गाठी होतात. आधी चाळून घ्या म्हणजे गाठी पण होणार नाहीत. मी हातानेच घेते बरं का, तुम्हाला जसं जमतं तसं त्या पद्धतीने तुम्ही घ्या. हे बघा, हे असं पूर्ण आता एकही गाठ नाही आहे याच्यामध्ये. हे चांगलं असं हे करून घेतलंय. आता याच्यामध्ये मी तेल घालणार आहे.
आणि फोडणी करून घेते याची. 1.5 चमचा घालते बघा तेल. आता याच्यामध्ये थोडीसं जिरं, तुम्हाला जर कढीपत्ता वगैरे आवडत असेल तर घालू शकता तुम्ही. हे बघा, साधारणतः 1 चमचा, आणि तेवढंच जिरं पण टाकलं मी फोडणीला. आमच्या इथे झाड आहे कढीपत्त्याचं, मी बघा त्याचा मस्त कढीपत्ता घेतलाय, फ्रेश एकदम तोडून घेतलाय, तर तो मी घालणारच आहे. आता पितृपाठ चालू झालेला आहे, त्याच्यासाठी नैवेद्यासाठी ही वडीचा पहिला मान असतो आमच्याकडे, म्हणून मी दाखवते तुम्हाला हा व्हिडिओ. अशा पद्धतीने करा तुम्ही. आता हा आपण जो मसाला करून घेतलाय की नाही, हा तो मी तेलामध्ये छान भाजून घेणार आहे, म्हणजे त्यातला पूर्ण असं वास गेला पाहिजे लसणाचा वगैरे, मस्त फोडणीमध्ये उतरला पाहिजे. अर्धा चमचा हळद घातली मी. हळद तेलातच घालायची म्हणजे कलर छान येतो. आता हे जे फेटून घेतलंय ना मी, ते थोडंसं पुन्हा एकदा हलवते. मसाला पण आपला छान भाजलाय. आता चवीनुसार मीठ घालते त्यामध्ये, तुम्हाला जसं लागतं त्या पद्धतीने तुम्ही मीठ घाला. आता हे जेव्हा ओततो ना आपण हे पीठ एकत्र, तेव्हा मात्र कंटिन्यू आपल्याला ते हलवावं लागणार आहे, कारण गाठी झाल्या नाही पाहिजे त्याच्या. जसजसं शिजेल तसं तसं त्याचा घट्टपणा येत राहतो त्याच्यामध्ये.
आणि पाण्याचं प्रमाण म्हटलं ना तुम्ही, तर तुम्ही बेसन वगैरे बनवताना त्या पद्धतीने तुम्ही पाण्याचं प्रमाण ठेवा. काय कारण काय होतं, काही वेळेस आहे ना बेसन पिठावर पण अवलंबून असतं, बेसन पीठ कोणतं आहे बाबा, जो घरचं जर असेल तर पाणी जास्त लागतं, असंही असतं. अजिबात गुटळी राहिली नाही पाहिजे. आता माझ्या ह्याच्यात थोडंसं झालंय, मी ते काढते. हे बघा, असं हलवत राहायचं, हे गुटळ्या सगळ्या गेल्या पाहिजे. गेल्या सगळ्या गुटळ्या. नंतर हे थापायचं. जसं जसं शिजेल ना तसं तसं कलर चेंज होतो बघा. आता मगाशी कलर कसा होता, आता कसा कलर झाला तुमच्या लक्षात आलं असेलच. आता एक वाफ काढून घेऊ आपण त्याची. अवघड काही नसतं, पण काय होतं ते आपल्याला सवय नसते ना, त्यामुळं ते वाटतं की कसं बरं करायचं, म्हणजे ते टेन्शन येत राहते. बघा हे झालं. आता याच्यावर एक झाकण ठेवून मी वाफ काढून घेते. 2 मिनटं लावून घेतले ताटाला मी. छान तेल लावा, तूप लावा, तुमच्या आवडीने काय लावायचं ते लावा. बघा दिसलं का तुम्हाला किती सुंदर कलर आलाय आणि झाले पण छान तयार. हे बघा, असंच करून घ्यायचं. जास्त प्रमाण असेल तर भांडं मोठं ठेवायचं, जास्त पीठ घ्यायचं, मसाला पण जास्त प्रमाणात वापरायचा. आता तुम्हाला अंदाज आलाच असेल, हे 250 ग्रॅममध्ये एवढं झालंय माझं. तर तुमच्या पद्धतीने तुम्हाला जितकं घ्यायचं तितकं घ्या. छान झालंय बघा घट्ट. एक वाफही काढून घेतली मी. आता घेते तर खाली बंद करते गॅस मी आणि ताटामध्ये वतून घेते. पाण्याचा हात घेऊन, आणि हे गरम गरम थापायला लागतं बरं का. जर तुम्हाला जर म्हणजे असं भीती वाटत असेल ना गरम चटक्याची, तर तुम्ही पॅच्युला वगैरे यूज करा. हे बघा मी सुंदर काढून घेतलं. आता हे जरा वेळाने आहे ना, हे मस्त चवीला लय भारी लागतं बरं का. हे पण असं घ्यायचं, नंतर काढून ते थोड्या वेळाने काढेल ते मी. मी तुम्हाला हाताने पण दाखवणार आहे आणि पॅच्युलाने पण दाखवणार आहे. मला हाताने सगळ्या गोष्टी जमतात, पण हे दाखवण्यासाठी तुम्हाला घेतलं मी.
हे बघा, ह्यातच मी पाणी घेतले. आता हा असा हात घेतला, पाणी घेतलं लावून. गरम खूप आहे. ते गरम गरमच थापायला लागतं. अशा पद्धतीने थापून घ्या पूर्ण. आता मी दाखवते तुम्हाला हाताने कसं थापायचं. आता पॅचुलाने आपण थापून दाखवते मी तुम्हाला. जास्त पण पातळ नाही करायची, कारण परत ते काय होतं व्यवस्थित निघत नाही. जास्त पण पातळ केली की. बघा असं थापून घ्या, असं छान व्यवस्थित करून घ्या. आणि 2 मिनटं आता हे याच्यावरती आपण कोथिंबीर वगैरे सर्व घालणार आहे आणि हे असंच थंड व्हायला ठेवून देणार आहे. हे बघा छान झालंय आता. आता ह्याच्यावरती हे सुकं खोबरं तुम्हाला मी म्हटलं ना खिसून घेतले, आता हे असं टाकून देते ह्याच्यावरती. तुम्हाला खसखस आवडत असेल तर खसखस टाकू शकता, किंवा मग तुम्हाला खसखस आवडत असेल खसखस टाकू शकता, तीळ आवडत असतील तर तीळ टाकू शकता. आणि जसं तुम्हाला जे आवडतं ते घालून तुम्ही असं हे करू शकता. आता हे जरा वेळ थंड व्हायला ठेवणार आहे मी. असं दाबून घ्यायचं म्हणजे बसते व्यवस्थित. आणि नंतर फक्त आपल्याला कट करायचं. झाली आपली थापील वडी. थंड होऊ द्या आता हे असंच. बघा आपल्या झाल्या वड्या. हे बघा अशा कट करून घ्यायच्या, जसं तुम्हाला आकार हवेत ना त्या पद्धतीने तुम्ही कट करून घ्या. मी छोटे छोटेच घेणार आहे, स्क्वेअरमध्येच घेणार आहे मी. तुम्ही काजू कतलीप्रमाणे जसं तुम्हाला आवडतं ना त्या प्रमाणे कट करून घ्या.
बघा किती सुंदर झाले आणि किती सोपे आहेत करायला. आहे का काय बघा, बघा साईज हे बघा, दोन्ही साईडने पहा. 10 मिनिटात आपला पदार्थ तयार झालेला आहे आणि ह्याचा नैवेद्यासाठी माना असतो आता, म्हणून अवश्य तयार करा. काहीच नाही, किती सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितले. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ट्राय करा. कशी वाटली माझी थापील वड्यांची रेसिपी?